सर्व भावासला जय आदिवासी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये मित्रांनो. आज घरी जे कुठं गेलो नाही, काय नाही, घरीच आपलं जेवण वगैरे केलं, आंघोळ वगैरे झाली. आता तर काम चालू आहे बरेच घरचे. घरचे म्हणजे आपल्याला काय दुसरं काम नसतं, उगाच हाताखाली करावं लागतं घरी असलं म्हणजे, हे दे ते दे. चला मित्रांनो, बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला. हे टेरेसवरचं आहे बरं का, टेरेसवरचं आहे. सकाळीच उन्हामध्ये हे खोबरं आणि ह्या डाळी आणि तेन घातलं होतं वाळत. सकाळी डाळी आणि तेन घातलं होतं मित्रांनो वाळत बघा. खोबरं तेन मिरच्या वगैरे टाकले होते. आणि वर्षांनी कपडे धुतले होते तर कपडे पण टाकले, त्या जर्किन टाकलं आहे माझं वाळायला उन्हाचं. ऐन टायमात थंडीतच धुतलं आहे तिने. हे बघा इकडं आपला तिकडं रोड आहे गाडीचा, गाडी चालली तिकडं रोड आहे, हायवे रोड आहे मित्रांनो. शिर्डी शिर्डी मनमाड हायवेला लागतो वरती तो. बरंच आहे बघा. इकडं पण घर आहे, शेजारी घर आहे, झाडं बिडं. हे बघ समोरचं वातावरण दाखवतो. हे बघ तिकडं पोरं पतंग उडवं राहिलीत, त्यांना काय काम आहे आज रविवार म्हणल्यावर पतंगच पतंग. बघा पोरं फिरतेत, काय जेवण करतेत का नाही, नुसते सकाळपासून वावरात दिसतेत पतंग उडताना. हे बघा पाठीमागं शेचा वावर तयार केलं आहे वाटतं, हे कशाचं आहे काय नु कायसाठी ते तिकडे गहू लावलाय पलीकडं. इथं घरामागं काहीतरी लावायचं असं लागण वगैरे का काय माहीत भाऊ. हे बघा पाठीमागचा नजारा असं आहे माझ्या घरचा. इकडे विटा बिटा ठेवलेला आहे, काम करायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळं बाकी अजून फाउंडेशन झालेलं आहे, फक्त भीती आणि स्लॅब टाकायचं आहे. त्या तिकडं गहू हरभरा लावलेला आहे. हे बघा स्टील बरंच होतं बरं का, पण काय स्टील काही गेलं, काही चोरून नेलं, काही असंच. हे इकडं वाळू आहे साईडला टाकलेली, वाळू पण आहे. ते बघा तिकडं त्या तिथं वाळू दिसत असेल, ती आमचीच वाळू आहे, आणून ठेवलेलं आहे सगळं मटेरियल. हे बघा खडी पण आहे इथं, खडीचा पण गंज मोठा आहे. झाडाला काय पेरू नाही आले बरं का, नुसते फुलं आले तर सध्या लई पेरू येतात बरं का. हे बघा फुल दिसलं असं मित्रांनो, लिंब आलेत.
बराच टाईम झालाय बरं का, जेवण वगैरे झालंय. म्हटलं थोडंफार बाहेरून आता आलो आहे बघा, इथं पायरे आहे. घराचं काम बाकी आहे अजून माझ्या, अजून कलर वगैरे सगळं बाकी, फक्त रायपूर तर केलेलं आहे, फरची वगैरे टाकली, खाली रूम आहे. कसं मग, आणि घरात रेंज नसते त्याच्यामुळं वरच यावं लागत आहे मोबाईल पाहायचा म्हणल्यावर. मित्रांनो 6 वाजलेत आता संध्याकाळचे. नेमकं फोन आला का मम्मी म्हणे का मला घ्यायला ये, तर आता मम्मीला घ्यायला चाललो आहे. म्हणजे मी आणि माझी बायको म्हणजे आम्ही दोघंच राहतो इकडं देवळालीला, आणि मम्मी त्यांना बाहेर राहायला आहे. ते म्हणले का ये घ्यायला, 2 दिवस सुट्ट्या आहे त्यांना, तर चाललो आहे त्यांना घ्यायला. मित्रांनो हे बघा रोडला आहे, घरून निघलो तर काय व्हिडिओ बनवता नाही आला मित्रांनो. हे बघा इकडं आसपास सगळं शेती आहे, इकडं कपाशीचं वावर आहे. थांबलो होतो म्हणलं आपलं व्हिडिओ काढावं म्हणलं, तर थांबलो होतो साईडला. हे बघा गाड्या पण येतात जातात जवळून. चला मित्रांनो जाऊ मग, बराच तरी 30 एक किलोमीटर जायचं आहे आपल्याला तरी अंदाज, म्हणजे संध्याकाळ होईन मागे यायला, बराच टाईम लागेल. आता किती टाईम लागतो सांगता काही येत नाही. तर चला मग. संध्याकाळचा टाइम असल्यामुळे आहे ना कसं हे पण जातं बरं का, किडकं भरपूर असतात, बारीकले किडकं डोक्या आपलं सॉरी डोळ्यात जाते. हे बघा इकडं पण शेती, सगळं शेती हिरे आमच्या इकडं, म्हणजे ऊस लागवड आमच्या इकडं भरपूर होते. तेव्हा काय आता लागवड चालू आहे सगळीकडं, आता काही लागवड तर चालूच आहे म्हणा, पण ऊस पण तुटून चाललेला आहे बराच बरं का. सगळे रानं मोकळे झालेले आहे काही काही ठिकाणी अजून ऊस. बघू अजून किती दिवस चालतोय ऊस आणि किती नाही. बघा इकडे शेती, झाडं बघा काय मस्त झाड आहे तिकडं. हे बघा हे म्हणजे नजारा म्हणजे जबरदस्त. हे बघा इकडं बैल, असा एरिया आहे एकदम लाजवाब. विहीर पाहिली का कशी होती एकदम कडाला, कोणी मशीन एखादं पेताडगडी जायला बसलाय की डायरेक्ट सांगता येत नाही, कारण की पिणाऱ्याची संख्या भरपूर. आणि रात्रीच्या टायमिंगला काय आयला हे असं काय भानगड आहे याची, कायच मशीन आहे काय नाही, जबरदस्त मशीन आहे गाड्या, कशाचं आहे काय माहित, कांदे लावायचं असं बहुतेक.
पहा, गाड्या पण चालल्या जवळून. संध्याकाळचा टाइम आहे तेव्हा गाड्या कुठून निघात्यात भाऊ, लय जपून चालावं लागत आहे. काय होऊन सांगता येत नाही. लोक कसे चालत येत, आपण किती जपून चाललं तरी काय, संध्याकाळचा टाइम, त्याच्यामुळं ना थोडं जपूनच चालावं लागत. हॉर्न वाजवलं तरी काही काही माणसं ना साईड देत नाही असे. ती गाडी गेली ना, ते डायरेक्ट पुढे येऊन थांबली होती आता लाल गाडी. ती कॉर्नर आहे तिकडून समोर, तिकडून उडाली वळाली बघ, त्या तिकडे दोन गाड्या दिसतात, तिकडून आहे पार रोड. हे बघा इकडं बैलाच्या गाडीवर चालू आहे वाडे भरणं. भारी. हे बघा आता टन कसा आहे इथं, जबरदस्त टन आहे हो. याला नागवाडा म्हणतात बरं का आमच्या इकडं एरिया. मित्रांनो, वर आले टेरेसवर बरं का. तिकडून जाऊन आलो, बराच टाईम झाला, म्हणजे तरी 8 वाजले मला यायला, म्हणजे आता 8 वाजले यायला. तोंड हातपाय वगैरे धुतलं, कारण की फुफुटात तर काय फुफुटाला येऊन बसतो गाडीवर म्हटल्यावर कसं. आता तोडीच्या गाड्या ते चालू आहे भरपूर, ऊस तोडण ते, त्याच्यामुळं जास्त ट्रॉफिक असते. आणि ट्रॉफिक असल्यामुळं कसे ट्रॅक्टर वगैरे भरून जाते जास्त, त्याच्यामुळं काय ते गेले म्हटलं ना खाकानं बिकानं उडवतो अंगावर. तोंड वगैरे धुतलं, आलो, बराच टाईम झाला, चहा वगैरे घेतला. तर मग चला म्हणलं आता वर जाऊ थोडं फिरायला. टेरेसवर आलो, अजून जेवण बाकी आहे, जेवण करायचं आहे. तर अंधार तर का भरपूर आहे आणि गार, एकदम गार असं वारं चालू आहे एकदम. हे बघा मित्रांनो, एकदम काळा घुट्टा अंधार अंधार चालू आहे. अंधारच अंधार सगळीकडे, काय दिसत नाही. विषय असा आहे मित्रांनो, खाली फिरायला आपल्याला कसं सिमेंटाचा रोड आहे बरं का, पण कसं थोडं आमच्याकडं वाघाची आणि त्याची भीती आहे ना, तर बिबट्या वगैरे हिंडत येत. कसं मग जवळ आसपास जास्त ऊस असल्यामुळे ना जनावराचं पण भेव आहे. कसं मग शेळ्या वगैरे नेतच असतात आसपास, त्याच्यामुळं संध्याकाळच्या टायमाला काही रोडला जात नाही. नाही तर भरपूर जागा आहे आपल्याला तसं फिरायला. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आज इथंच समाप्त करतो. आवडला असेल मित्रांनो तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्की करा, आपल्याला शेअर करा मित्रांनो. जय आदिवासी मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. जय आदिवासी मित्रांनो.